नमस्कार. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून एक जबरदस्त बातमी आली आहे. एका थरारक खेळाची, एका मोठ्या स्पर्धेची घोषणा झाली आहे. चला तर मग पारगावच्या या भव्य बैलगाडा शर्यतीबद्दल आज सविस्तरपणे जाणून घेऊया.
हे बघा, ही आहे ती अधिकृत घोषणा, ज्या पोस्टरमुळे सध्या सगळ्या शर्यत शौकीनांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. याच एका पोस्टरमध्ये आपल्याला कार्यक्रमाची सगळी माहिती अगदी व्यवस्थित दिलेली आहे.
आणि हो, ज्या गोष्टीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय ते म्हणजे पहिल्या क्रमांकाचं बक्षीस. रक्कम ऐका, तब्बल 1,11,111 रुपये. अरे वाह! म्हणजे विचार करा, किती मोठी आणि प्रतिष्ठेची असणार ही शर्यत.
तर ही स्पर्धा दुसरी तिसरी कोणती नसून श्री पारेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित होणारी पारगावची प्रसिद्ध बैलगाडा शर्यत आहे.
म्हणजे बघा, ही फक्त एक शर्यत नाहीये, तर हा एका मोठ्या स्थानिक परंपरेचा आणि उत्सवाचा भाग आहे. दरवर्षी श्री पारेश्वर देवाच्या यात्रेत हा जल्लोष साजरा केला जातो. इथे महाराष्ट्राची संस्कृती आणि जनावरांचा तो चित्तथरारक वेग यांचा एक जबरदस्त संगम आपल्याला बघायला मिळतो.
चला, आता जरा बक्षिसांवर एक नजर टाकूया, कारण इथे फक्त पहिला क्रमांकच नाही तर इतरही अनेक आकर्षक बक्षिसं आहेत जी जिंकण्याची संधी आहे.
दुसऱ्या क्रमांकासाठी आहे तब्बल 71,000 रुपयांचं रोख बक्षीस.
आणि तिसऱ्या क्रमांकाला मिळणार आहे 51,000 रुपये. म्हणजे तुम्ही बघा, पहिल्या तीन क्रमांकांवरच अक्षरशः लाखोंची उधळण आहे.
थांबा थांबा, बक्षिसांची यादी इथेच संपलेली नाही. चौथ्या नंबरसाठी आहेत 31,000, पाचव्यासाठी 21, सहाव्यासाठी 15 आणि सातव्या आठव्या नंबरला पण प्रत्येकी 11-11 हजार रुपये आहेत. आणि हे तर झालं फायनलचं. क्वार्टर आणि मेगा फायनल जिंकणाऱ्यांना पण वेगळी रोख बक्षिसं आहेत. म्हणजेच काय, मैदानात उतरणाऱ्या प्रत्येकाला काहीतरी जिंकण्याची संधी नक्कीच आहे.
बक्षिसांची रक्कम तर ठीक आहे, पण आता वळूया मैदानावरच्या खऱ्या थराराकडे, कारण इथे पैशांपेक्षाही जास्त प्रतिष्ठा पणाला लागलेली असते.
या मैदानात एका बाजूला असतील नावाजलेले दिग्गज, ज्यांची जनावरं मैदानात गाजवून गेली आहेत, तर दुसऱ्या बाजूला असतील आपली छाप पाडण्यासाठी उत्सुक असलेले नवे तरुण चेहरे. म्हणजे अनुभव विरुद्ध तरुण जोश, ही लढत नक्कीच पाहण्यासारखी असेल, यात काही शंका नाही.
पण या सगळ्यांमध्ये ना एक मोठा प्रश्न सगळ्यांच्या मनात घोळतोय, ज्याच्या नावानं अक्षरशः मैदान दणाणून जातं. तो आपला चॅम्पियन बैल सर्जा, तो या शर्यतीत धावताना दिसेल का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सगळ्यांच्या नजरा फक्त आणि फक्त त्याच्या येण्याकडे लागल्या आहे.
आता तुम्हालाही वाटत असेल की हा थरार प्रत्यक्ष अनुभवायला हवा. मग चला, कार्यक्रमाचे तपशील पटकन पाहून घेऊया.
तर निमित्त आहे श्री पारेश्वर देवा यात्रेचं. ठिकाण आहे पारगाव, जेजुरी रोड, तालुका पुरंदर आणि जिल्हा पुणे. आणि तारीख नीट लक्षात ठेवा, 9 जानेवारी 2026. तेव्हा हा थरार अनुभवायला नक्की पोहोचायला हवं.
आणि शेवटी या घोषणेतील फक्त एक वाक्य या संपूर्ण कार्यक्रमाचा सार सांगून जातं. ते म्हणजे, एक असा देखावा जिथे तुम्हाला वेगाचा शेवट दिसेल. या एका वाक्यातूनच कल्पना येते की हा अनुभव किती चित्तथरारक असणार आहे. तर मग वेगाच्या या अंतिम थरारासाठी तयार रहा.